गोदाराम यशवंत कोरडे, मुक्काम पोस्ट हिवरे कोरडा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मला पंधरा वर्षापूर्वी मणक्याचा आजार झालेला होता. आता मणक्याचा आजार ज्याला ज्याला असेल त्याला माहितच आहे ते वेदना काय असतात. एवढा त्रास वाढत गेलाय की माझं जीवन संपलंय असं मला वाटायला लागलं होतं. कारण पूर्ण डॉक्टर केले, शिर्डी केलं, अहिल्यानगर केलं आणि सरते शेवटी पुण्याला सह्याद्री हॉस्पिटलला गेलो. हे सगळ्यात मोठं मणक्याचं हॉस्पिटल म्हणून संबोधलं जातं. त्या सगळ्या डॉक्टरांनी एकच पर्याय सांगितला गेला, ऑपरेशन एवढा एकच पर्याय करावा लागेल, त्याच्याशिवाय तो दुसरा पर्याय नाहीच आहे. आणि नातेवाईक म्हणायचे ऑपरेशन करू नको, मणक्याचे ऑपरेशन सक्सेस होत नाही. पण मला तर त्रास एवढा वाटायला लागला होता की मी शेवटी कंटाळून मंडळीला सांगून टाकलं, माझ्याकडे काय त्याच्या अगोदर पावत्या होत्या ते तिच्या ताब्यात दिल्या. त्याला तिला म्हणलं एवढं हे सांभाळ, याच्यावर तू पोरांचं शिक्षण कर, कसं तुला पोट भरायचं तसं भर, माझं आयुष्य आता संपलेलंच आहे. ती पण रडायला लागली. आणि मग नंतर ती म्हणली या पावत्यांचं ठेवून तरी काय करणार, मग शेवटी ऑपरेशनच करू आपण, जे होईल ते होईल. आणि ऑपरेशन करायचं ठरवलं असताना एक अज्ञात माणूस जो माझ्या परिचयाचा नाही, आमच्या गावात एका गाडीवर ड्रायव्हर म्हणून आलेला, त्यांनी मला पाहिलं आणि मला म्हणलं तुम्हाला मणक्याचा प्रॉब्लेम आहे का? म्हणलं याला कसं काय सर? तो म्हणला तुम्ही चालल्यावरून याच्यावरून मला वाटतं तुम्हाला मणक्याचा त्रास आहे. आणि त्याला म्हटलं हो, मी ऑपरेशन करायचं ठरवलेलं आहे. तो म्हणला ऑपरेशन तुम्ही नंतर करा, अगोदर माझं येण्याचं ऐका, मलकापूरला जाऊन या. म्हणून आता देवावर माझा विश्वास होता आणि तिथं पैसे लागत नाही म्हणलं, म्हणलं काही टेन्शन नाही. मग आलो मी मलकापूरला. आलो तर तुम्हाला सांगतो, इथं आल्यानंतर फुल गर्दी, म्हणलं आपल्याला उभं राहता येत नाही, एवढ्या गर्दीत कसं उभं राहणार, पण एवढ्या लांबून आलो बिगर दर्शनाच्या कसं जायचं म्हणलं. म्हणून मी कसा तरी त्या रांगेत उभा राहिलो उभा राहिलो आणि कसं तब्बल तीन तास लागले मला महाराजांचं दर्शन घ्यायला. पण तोपर्यंत सुद्धा मला समजलं नाही का मला मणक्याचा प्रॉब्लेम होता आणि आता पाय दुखायचा बंद झालाय. त्यावेळेसच मला वाटलं की आपला पायाचा प्रॉब्लेम तर आता एकदम सॉल्व्ह झालेला आहे. म्हणजे एवढी माझी या देवावर श्रद्धा बसली होती की मी आल्याच्या नंतरच मला असं वाटलं होतं की मला इथं गुण येणारच म्हणून. त्याच्यानंतर म्हणजे माझे तीन वर्ष मी याच्यात गेले दवाखाने वगैरे करण्यात, म्हणजे पंधरा वर्षापूर्वी आजार झाला, तीन वर्ष याच्यात गेले आणि मी बारा वर्षापासून इथं मलकापूरच्या वाऱ्या करीत आहे. म्हणजे माझ्या कमीत कमी पंच्याऐंशी ते नव्वद वाऱ्या झाल्या असतील, कारण फक्त वाऱ्यामध्ये लॉकडाऊनच्या काळात बंद होत्या आणि कधी सुतक वगैरे असेल तरच बंद असत. त्याच्यानंतर माझं पाहून एवढी लोक यायला लागली, एवढी लोक यायला लागली की आमच्या गावातून आता दोन गाड्या दर पौर्णिमेला असतात. त्याच्यातली एक गाडी तर पूर्ण पेटारांचीच आहे. म्हणजे एवढे पेटार नेट झालेत आता ते पण सगळे अनुभव सांगायला तयार आहेत. आता खूप तेवढ्या म्हणजे सात पेताडा असे की त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेली होती, ते पूर्ववत आता ते कुटुंब व्यवस्थित झाले. ते सर्व नवरा बायको इथं येऊन गेले, त्यांनी आपल्या अन्नदानासाठी दिले, त्यांना खूप समाधान वाटले. आणि आता ते पेताडच एका पौर्णिमेला सगळे एका लाईनीत उभे करून सगळे ते अनुभव सांगतील. आता याच्या ते पेताडे ते दुसऱ्या पेताडाला घेऊन आले, म्हणजे बघा किती नीट झाले तिथं. खूप म्हणजे इथं मी जसं येतो जेवढे अनुभव ऐकलेत ना, असा एकही आजार नाही का तो इथं नीटच झाला नाही, अशी एकही समस्या नाही का ती इथं नीट झाली नाही. आणि आता जर आपण असं सुशिक्षित लोकांना सांगायला गेलं ना, मलकापूरला असं आहे, मलकापूरला तसं आहे, ते एक येडं म्हणलं मलकापूरला सगळेच नीट होत्यात, मग हे दवाखाने कोणासाठी? म्हणलं हे तुमच्यासारखे आहेत ना काही, त्यांच्यासाठी दवाखाने म्हणले. ज्यांचे देवावर श्रद्धा आहे ते तिथं जाणार. आणि इथं जे आले ते खरोखर भाग्यवान आहेत. इथं आले म्हणजे गुण येतोच, आणि इथं कोणी येत नाही, ज्याचं भाग्य उजळलं त्याचं इथं येणं होतं. एवढंच मी माझा अनुभव सांगतो.
आनंदात जातो असा हा या मलकापूर नगरीचा
मोठ्या आवाजामध्ये.